मला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्या जातीला आणि लेकराला बाप नाही म्हणायचं का? नेत्याला आणि पक्षाला बाप म्हणायचं? एकही मंत्री आणि आमदार आपल्या बाजूने बोलत नाही, एक सुद्धा. कशासाठी केले तुम्ही? आणि यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरा मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का तू काय बाहेर गावातून आलाय का तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना. विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार. एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय?
आता कसं
आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळून येतो, दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळना त्याच्या मागं काय म्हणावती. आजचा दिवसच बेकार आहे. म्या कम निवडीला आणि कम नाही आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र. ही दारू इतकी अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकरा ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही, आलं ना. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं.
फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही ती कोणची असो लई आहे. कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही? प्रतिष्ठा आहे का नाही? आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? आणि अन्याय का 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 कशा मला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्या जातीला आणि लेकराला बाप नाही म्हणायचं का? नेत्याला आणि पक्षाला बाप म्हणायचं का तुम्हाला? त्याला किती दिवस मोठं करायचं? सत्तर पंच्याहत्तर एकही मंत्री आणि आमदार आपल्या बाजूने बोलत नाही, एक सुद्धा. यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठींना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरं मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का, तू काय बाहेर गावातून आलाय का, तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना. विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय?
आता कसं?
आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळतो दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळना त्याच्या मागं काय म्हणावती. आजचा दिवसच बेकार आहे. म्या रक्कम निवडी लहान कमून नाही, आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र. हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी.
ते आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकराला ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही आलं नाही. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही, ती कोणची असो लई आहे. कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही, प्रतिष्ठा आहे का नाही? आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? आणि अन्याय का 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 कशा मला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्या जातीला आणि लेकराला बाप नाही म्हणायचं का? नेत्याला त्याला किती दिवस मोठं करायचं? सत्तर पंच्याहत्तर वर्ष यांना मोठं केलं, एकही मंत्री आणि आमदार आपल्या बाजूने बोलत नाही, एक सुद्धा. मग यांना तुम्ही आमदार केलं कशामुळं? यांना मंत्री कशासाठी केलं तुम्ही? आणि यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठींना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरं मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का तू काय बाहेर गावातून आलाय का तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना, विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय?
आता कसं
आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळून येतो, दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळा ना त्याच्या मागं काय म्हणावती.
आजचा दिवसच बेकार आहे. म्या रक्कम निवडीला आणि कमून नाही आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज. इतके विचित्र हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकराला ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही आलं ना. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही ती कोणची असो लई आहे. कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही, प्रतिष्ठा आहे का नाही? अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? आणि अन्याय पक्षाला बाप मानायचं का तुम्हाला? त्याला किती दिवस मोठं करायचं एक सुद्धा. मग यांना तुम्ही आमदार केलं कशामुळं? यांना मंत्री कशासाठी केले तुम्ही? आणि यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरा मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का, तू काय बाहेर गावातून आलाय का, तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय कशामुळं? आमचं आरक्षण दे ना, विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो.
त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय?
आता कसं
आमच्या लेकराचं काय? दम धर दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळून येतो, दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळना त्याच्या मागं काय म्हणावते. आजचा दिवसच बेकार आहे. म्या रक्कम निवडीला आणि कमून नाही आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकराला ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही आणि आलं नाही. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही, ती कोणची असो लई आहे, कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही, प्रतिष्ठा आहे का नाही? आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? मला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्या जातीला आणि लेकराला बाप नाही म्हणायचं का? सत्तर पंच्याहत्तर वर्ष यांना मोठं केलं, एकही मंत्री आणि आमदार आपल्या बाजूने बोलत नाही. एकासाठी केलंय तुम्ही, आणि यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कोणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं, त्याला भेटायचंच नाही. एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठींना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला.
त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरं मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का तू काय बाहेर गावातून आलाय का तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना. विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय? आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळतो दार उघडायच्या आधी आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळना त्याच्या मागं काय म्हणावती. आजचा दिवसच बेकार आहे. म्या कम निवडीला आणि कम नाही आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकरा ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही आलं ना. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही ती कोणची असो लई आहे, कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही? प्रतिष्ठा आहे का नाही? आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? पक्षाला बाप मानायचं का तुम्हाला? त्याला किती दिवस मोठं करायचं? एक सुद्धा. मग यांना तुम्ही आमदार केलं कशामुळं? यांना मंत्री कशासाठी केलं तुम्ही? आणि यांच्यात काय ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा.
त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरं मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का तू काय बाहेर गावातून आलाय का तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना. विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय? आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळून येतो, दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळा ना त्याच्या मागं काय म्हणावती. आजचा दिवसच बेकार आहे. म्या कम नाही एवढी लहान कम नाही, आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र. हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकराला ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही आणि आलं नाही. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा. आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत आमके आमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही, ती कोणची असो लई आहे. कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही? प्रतिष्ठा आहे का नाही? आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? लेकराला बाप नाही, एकही मंत्री आणि आमदार आपल्या बाजूने, त्यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कोणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा.
त्याच्या प्रचाराला जायचा बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्रातल्या मराठींना आता तेच डोक्यात धरलंय, कोणीच सभेला जायचं नाही, तुम्ही सुद्धा जायचं नाही, एकाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही. आपण काय ठेका नाही घेतला त्यांना मोठं करायला आणि त्यांच्या लेकरं मोठा करायला. एवढ्याच वेळेस मला निवडून द्या, पुढच्या वेळेस मी उभाच राहत नाही. का तो का पाहुणा आहे का तू काय बाहेर गावातून आलाय का तो चीनला राहत होता म्हणून तुला एवढी बार द्यायचंय? कशामुळं? आमचं आरक्षण दे ना. विचारा ना त्याला प्रश्न. चला मी तुमच्या मनाप्रमाणे वागायला तयार आहे, त्याला प्रश्न विचारा, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. काय आमदार आणि मंत्री तूच म्हणा, काय म्हणतोय बघा तो. त्याला दुसरं एक काम सांगा, मराठा आरक्षणात आमच्या लेकराचं कल्याण होणार एक आठ दिवस पाहिजे. साहेब लय चांगला आहे, आमच्या मामाचं पोरग आहे, दुसरा म्हणतो मावशीचं पोरग आहे, तिसरा म्हणतो माझ्या आत्याचं पोरग आहे, म्हणून निवडून द्यायचं काय मी तुम्हाला? आमच्या लेकराचं काय?
आता कसं
आमच्या लेकराचं काय? दमधर आहे दादा, तू स्वतः लय कदरी लावा, आम्हाला लय लांबून येतो, आमच्या मागच आहे, चिटकूनच आहे. गाडी उभा केली की पुढं पळू देऊ, दार उघडायच्या आधी, आणि उलटी घोषणा देतो. लोकाला कळा ना त्याच्या मागं काय म्हणावती. आजचा दिवसच बेकार आहे, म्या कम नाही एवढी लहान कम नाही, आज एवढे भयानक त्रास द्यायला लागलेत आज, इतके विचित्र हे दारू इतके अवघड आहे. मावशी तुम्हाला सांगतो, मी आत्ता म्हणलो होतो उमेदवारी अर्ज द्या इच्छुकाचे, इतके दिले लोकांनी की आमचे पोर वाचून वाचून त्याला दुखणे आले इतके. प्रत्येकानं त्याच्यावर लिहिलंय मी कसा निवडून येऊ शकतो, प्रत्येकाने. मग पडणार नेमकं कोण आहे आपल्यात? सगळेच निवडून येणार आहेत म्हणलं. एक जणाच्या रातची अकरा साडे अकरा ध्यानात आलं उमेदवारी मागायला जायचं मला म्हणून, आणि ते टाईट झालेलं होतं. अकराच्या पुढे त्या ध्यानात आलं, आपण दिवसभर गेलोच नाही, आलं नाही. व्यसनापासून लांब जा, आपल्यातले भांडणं कमी करा, आपली शक्ती फक्त आपल्या विरोधात वापरू नका. आपली शक्ती जर आपल्या विरोधात वापरली नाही तर आपला हात धरायची ताकद या देशात कोणातच नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं, फक्त एकमेकाच्या मदतीला ताबडतोब जात जा, बघायची भूमिका घेऊ नका. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात मराठी किती आहेत बघितले आम्ही. लोक म्हणायचे परळीत आणि आष्टीत अमके अमके जात लई आहे, ती कोणची गाव आहे ती जाऊन तिकडे, मला काय देणे घेणं नाही ती कोणची असो लई आहे, कारण परिस्थिती तशी होती. म्हणलं मराठी मोजारी घराघरात जाऊन किती येतं, एक लाख सदुसष्ट हजार सातशे ऐंशी नुसते आहे का नाही, प्रतिष्ठा आहे का नाही?
आपले लोक काय अन्याय सहन करायला जन्मलेत का नुसते? आणि अन्याय का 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 कशा मला काही कळणार नाही. तुम्हाला तुमच्या जातीला आणि लेकराला पक्षाला बाप मानायचं का तुम्हाला? त्याला किती दिवस मोठ एक सुद्धा. मग यांना तुम्ही आमदार केलं कशामुळं? यांना मंत्री कशासाठी केलं तुम्ही? आणि यांच्यात काही ताकद नाही. ते दादागिरी दाखवते तुमच्या जीवावर. त्यांना कुणी आईला म्हणलं की तुम्ही दांडके घेऊन पळाता, त्याच्यामुळे त्याची डेअरिंग आहे. तुम्ही फक्त त्याच्या सभा जायचं बंद करा, त्याच्या प्रचाराला जायचं बंद करून टाका. त्याला माणसाशिवाय करमत नाही. ते आठच दिवसात गोळ्या घ्यायला सुरू करत. माणसाशिवाय ह्या लोकांना करमत नाही. तेव्हा मंदिरात आला का आपण घरी जायचं, आणि तेव्हा घरी आला का आपण मंदिरात यायचं. त्याला भेटायचंच नाही, एकट्याला झिंडून त्याला गल्ली. यांना असं ठेप्याला आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि महाराष्ट्र.